धनत्रयोदशीच्या दुसऱ्या दिवशी नरक चतुर्दशी असते. या दिवशी अभ्यंग स्नान करतात. घरात सगळीकडे दीप पणत्या लावतात. घर प्रकाशाने उजळून निघते. या दिवशी जो उशिरा उठेल तो नरकात जातो अशी समजूत आहे. हा उत्सव साजरा का केला जातो ही सांगणारी पुराणात एक कथा आहे, ती अशी. प्राग ज्योतिषपूर नावाचे एक राज्य होते. तेथे narakasur नावाचा राक्षस राज्य करीत होता. तो अत्यंत क्रूर होता. अनेक राजांना त्याने तुरुंगात डांबले होते. एवढेच नाही तर 16,000 राजकन्यांना, स्त्रियांनाही त्याने तुरुंगात टाकले होते. भगवान श्रीकृष्णांना हे समजल्यावर ते अत्यंत संतापले. त्यांनी नरकासुराचा नाश करण्याचे ठरवले. नरकासुराशी युद्ध करण्याची भगवान श्रीकृष्ण तयारी करू लागले. ही बातमी त्यांची पत्नी सत्यभामा समजली. ती कृष्णापुढे आली व म्हणाली, त्या दुष्टाने स्त्रियांना त्रास दिला आहे ना, मग मी त्याच्याशी युद्ध करून त्याला मारीन, तुम्ही मला मदत करा. रथात बसून सत्यभामा नरकासुराचा नाश करायला निघाली. मदतीला श्रीकृष्ण होतेच. त्यांच्याशी युद्ध करून अश्विन वद्य चतुर्दशीला तिने नरकासुराचा वध केला. बंदीशाळेतील स्त्रिया मुक्त झाल्या. या प्रित्यर्थ सगळीकडे आनंदोत्सव, दीपोत्सव साजरा केला गेला आणि केला जातो. नरक चतुर्दशीला आपण उठणे लावून आंघोळ करतो. माणूस हा कोणत्या ना कोणत्या प्रकारे आपल्या जीवनात नरकवास भोगत असतो. कोणाच्या घरात आजाराचा नरक तर कोणाच्या घरात कटकटीचा नरक, आर्थिक नरक या प्रकारचे अन्य नरक माणूस भोगत असतो. या दिवशी जर आपण उठणे लावून स्नान केले तर आपल्या शरीरावर चढलेल्या नरकाचा गंज निघून जातो. आपले मन, आत्मा, शरीर हे पवित्र होते आणि जिथे पवित्रता असते तिथे परमेश्वर असतो. उठणे या शब्दाचा अर्थ म्हणजे उठणे, म्हणजेच उठा, जागे व्हा. आपले मन, आत्मा, शरीर एवढे पवित्र करा की प्रत्यक्ष परमेश्वराने त्यात वास केला पाहिजे. श्रीकृष्णाने नरक चतुर्दशीला 16,000 स्त्रियांची बंदिवासातून मुक्तता केली व राजधानीत घेऊन आले. राजधानीत त्या स्त्रिया परत आल्या तेव्हा सर्व लोक त्या स्त्रियांकडे कुदृष्टीने बघू लागले. स्त्रियांच्या मनात आले, आमची काय चूक आहे की आमची अशी स्थिती व्हावी? असे म्हणून त्या स्त्रियांनी आपल्या माना खाली घातल्या. भगवान श्रीकृष्णांना ते समजले व त्यांनी त्या स्त्रियांना उठणे लावून स्नान करायला सांगितले व तुम्ही आतापर्यंत भोगलेल्या नरकाला उठण्याने लावून स्वच्छ करा असा आदेश दिला. त्याप्रमाणे त्यांनी तसे केले. यानंतर श्रीकृष्णाने सर्वांसमोर त्या स्त्रियांना प्रतिष्ठा मिळवून दिली. ती म्हणजे, मी तुम्हाला पत्नी रूपात स्वीकार करतो असे म्हणताच या स्त्रियांच्या माना वर झाल्या. त्यानंतर त्या सर्व स्त्रियांनी उठण्याने स्नान केले. त्यामुळे त्यांचे मन, आत्मा, शरीर पवित्र झाले. उठण्याच्या स्नानाने स्वच्छता वाढेल, शरीर, मन, आत्मा पवित्र होईल, आरोग्य चांगले राहील.